तर आत्ता जसं दादांनी सांगितलं, ताईंनी सांगितलं, एक तालुक्याचं एक कर्तव्यदक्ष आमदार म्हणून ज्यांनी वीस वर्ष आपली कारकीर्द केली, पण आमदार म्हणून सातत्यानं त्यांचा तो अतिरिक्त भीती जी प्रशासनावर पकड होती, त्यांच्या नजरेतूनच अधिकारी सगळं काही समजून जायचं, असं एक खंबीर नेतृत्व. आणि ह्या तालुक्याच्या विकासासाठी ज्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी जे याचे प्रश्न, पाणी प्रश्न असतील ते सातत्याने पूर्ण करण्याचं, म्हणून ह्या तालुक्याच्या विकासामध्ये भर टाकण्याचं वीस वर्षाच्या काळामध्ये त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आणि म्हणून आज प्रत्येक कार्यकर्त्याला, कुठल्या पक्षाचा नाही तर तो प्रत्येक कार्यकर्त्याला त्यांचा सार्थ अभिमान होता. आणि जर गेल्याचं दुःख आहे सर्व कार्यकर्त्यांना, म्हणून आज हे सगळं काय पाहायला इथं मिळतंय, हे सगळं त्यांचा असणारं त्याचं वलय आणि प्रेम खऱ्या अर्थानं आज लोकांमधून हे करताना दिसून आले की आज गेल्याने फार मोठी दुःख ह्या तालुक्यातलं एक कर्तव्यदक्ष आणि एक चांगलं नेतृत्व खऱ्या अर्थाने हरपलं आहे. त्यांना मी माझ्या नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीनं, खरं तर ते सातत्यानं आमच्याच वार्डामधले असल्यानं सातत्यानं ज्या ज्यावेळेस मतदानाला वार्ड शाळेवर यायचे त्यावेळेस नेहमी मला म्हणायचे, अरे तू इथं शांततेने मतदान. हा म्हटलं साहेब मी शांततेनेच मतदान, म्हणजे त्यांच्या अनेक आठवणी त्या ठिकाणी सांगण्यासारख्या आहेत. आणि म्हणून आज हे खऱ्या अर्थाने नेतृत्व हरपले. सर्व कार्यकर्त्यांच्या एक सामान्य कार्यकर्त्यासुद्धा मनाला त्या भावना पोचलेल्या आहेत आणि म्हणून त्यांच्या जाण्याने फार मोठं दुःख झालेलं आहे. मी सर्वांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.